मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज फलटण दौऱ्यावर आहेत. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते विविध विकास कामांचं लोकार्पण केलं जाणार आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर, मंत्री जयकुमार गोरे, मंत्री शिवेंद्र राजे भोसले हे उपस्थित आहेत. तर महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणानंतर मुख्यमंत्री पहिल्यांदाच फलटणमध्ये आले. आपले प्रतिनिधी साई सावंत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अधिकचे तपशील त्यांच्याकडून घेऊया. साई, मुख्यमंत्री आता या कार्यक्रमासाठी म्हणून पोहोचलेले आहेत. काय नेमकं पुढचं नियोजन त्यांचं दिवसभरातलं असणार आहे, फलटणमधल्या दौऱ्याचं असणार आहे?
नक्कीच विक्रांत, आता मुख्यमंत्री फडणवीस हे फलटणमध्ये पोहोचलेले आहेत, सभेच्या ठिकाणी देखील पोहोचलेले आहेत. स्टेजवर देखील आता चार ते पाच मंत्री त्यांच्या सोबत आहेत, आमदार देखील आहेत. मात्र जी राज्यामध्ये खळबळजनक जी महिला डॉक्टर महिला आत्महत्या प्रकरण घडलं त्या बाबतीत नेमकं आता जनतेला काय संबोधित करतात किंवा नेमकी कोणती कारवाई करण्याचे वरिष्ठांना आदेश देत आहेत पोलीस अधिकाऱ्यांना, हे देखील पाहणं आता महत्वाचं आहे.
बरं, धन्यवाद साई या सगळ्या माहितीसाठी.
साहेब, आपण या राज्याचे गृहमंत्री सुद्धा आहात. या फलटणमध्ये फलटण शहर, फलटण ग्रामीण पोलीस स्टेशन आणि वाठार पोलीस स्टेशन अशा तीन ठिकाणच्या इमारतीचं उद्घाटन आज आम्ही आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी करतोय आणि त्याचं उद्घाटन आपण या ठिकाणी करावं. आज ते लोकांच्या सेवेसाठी खुलं होतंय, त्याचंही उद्घाटन आपल्या शुभ हस्ते. फलटणकर एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. Thank you साहेब. पण पुण्यातून पालखी चालू होते, ती फलटणमध्ये येते. या फलटणमध्ये त्या पालखीचा मुक्काम होतो आणि या फलटण शहराला पालखी मार्ग आणि त्या पालखी मार्गाचं भूमिपूजन आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी होत आहे. मी विनंती करतो साहेबांना त्याचं भूमिपूजन त्या पालखी मार्गाचं. त्यानंतर आदरखी बुद्रुक, हिंगणगाव, तरडगाव, सुळेवस्ती, रावडी बुद्रुक, बोबडे वस्ती, मुंजवडी, गुणवडे हा रस्ता प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत आणि त्या कामाचं आज भूमिपूजन आपण या ठिकाणी करतोय आणि त्याचंही भूमिपूजन आपण या ठिकाणी करावं. पंतप्रधान ग्राम सडक योजना. फलटणकर टाळ्या वाजल्या पाहिजेत. हे विकासाचं गंगावती वादळ या फलटण तालुक्यात उभं राहिलं आणि त्याचंही भूमिपूजन.
Thank you. आणि साहेब, आपण ज्या भूमिपूजनासाठी खास करून या ठिकाणी आला त्या निरा देवघरचा दुसरा टप्पा प्रत्यक्ष त्या कामाचा शुभारंभ आपण आज या ठिकाणी करतोय. आपण त्याचंही भूमिपूजन या ठिकाणी करावं. फलटणकर एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. दुसरा टप्पा, खासदाराचा पराभव झाला तरी खासदार डगमगला नाही, देवाभाऊ पाठीमागे उभा राहिला आणि पुन्हा एकदा कामाचा धडाका चालू झाला. त्या कामाचं भूमिपूजन साहेब आपल्या शुभ हस्ते. मी मनापासून या सर्व कामांचं उद्घाटन आणि भूमिपूजन या ठिकाणी झालं. आपण एकदा जोरदार टाळ्या या ठिकाणी कराव्यात. आणि यानंतर मी व्यासपीठाला विनंती करतो, आपण सर्वांनी बसावं. फलटणकर, आपला आवाज कमी येतोय. देवाभाऊ आलेत आणि ही शिवछत्रपतींची सासरवाडी आहे, घोषणा द्यायच्या.